नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात झाली इतक्या टक्क्यांनी वाढ. नुकतीच आली मोठी बातमी, जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि मोठी बातमी आपल्या सर्व सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांसाठी एक मोठी अपडेट आली आहे. अलीकडेच नवीन आकडेवारी समोर आली आहे, जी दर्शविते की आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात 14 ते 19 टक्क्यांनी वाढ होईल. कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात किती वाढ होईल पहा मित्रांनो. मीडिया रिपोर्टनुसार आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मूळ पगारात मोठी वाढ होईल. अलीकडेच काही नवीन आकडेवारी समोर आली आहे, ज्याच्या आधारे सरकार पगार आणि पेन्शन वाढवू शकते. 1.75 लाख कोटी रुपयांची तरतूद. मित्रांनो, जर सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी 1.75 लाख कोटी रुपयांचे बजेट ठेवले आणि त्यातील 50-50% रक्कम पगार आणि पेन्शन वाढीसाठी वापरली तर सरासरी पगार दरमहा हा 14,600 रुपयांनी वाढू शकतो. 2 लाख कोटी रुपयांची तरतूद. जर मित्रांनो 2 लाख कोटी रुपयाची तरतूद केली तर कर्मचाऱ्यांच्या पगारात सरासरी 16,700 रुपये दरमहा वाढू शकतात. 2.25 लाख कोटींची तरतूद जर केली तर सरकारी कर्मचाऱ्यांना दरमहा 18,800 रुपयाची पगारवाढ मिळू शकते. कोणत्या कर्मचाऱ्यांना पगाराचा लाभ मिळेल? सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सरासरी पगार दरमहा 1 लाख रुपये आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना पगारवाढीचा लाभ मिळेल. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्र सरकारने पगार आणि पेन्शन वाढवण्यासाठी 1.02 लाख कोटी रुपये खर्च केले होते. गोल्डमॅन सॅक्सच्या अहवालानुसार आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सरासरी मासिक मूळ पगारात 14,000 ते 19,000 रुपयाची वाढ होऊ शकते. हे त्यांच्या सध्याच्या सरासरी मासिक पगाराच्या 14 ते 19% असेल. तर पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.